ट्रेन दिसते का मागे?
हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप दिवसानंतर. चॅनलचं नाव आहे Snehal Puri, नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर आता मी चाललेली आहे जळगाव जिल्ह्यातील भुसावळ तालुक्यामध्ये एक छोटंसं गाव आहे वरणगाव. छोटं आहे पण मस्त आहे आणि इथं प्रमुख आकर्षण असलेलं नागेश्वर मंदिर, त्यासोबत सोबत आपण सप्तशृंगी देवीचं मंदिरसुद्धा बघणार आहोत. गावाचं नाव वरणगाव जरी असलं तरी वरण भातामधला वरण आणि वरणगावातला वरण याचा काहीही संबंध नाहीये. पण तरी लहानपणी मी सहज विचारायची की वरणगावचं नाव वरणगाव का ठेवलंय? तर मावशी सहजपणे गंमतमध्ये म्हणायची, तर मावशी म्हणायची की आमच्याकडे ना लग्नामध्ये खूप जास्त वरण भात खाल्ला जातो ना, त्याच्यामुळे गावाचं नाव वरणगाव पडलं. तर लहानपणी खूप मजा यायची आणि खूप दिवसानंतर मी आता इकडे येते. तर हे जे मंदिर आहे ते वरणगाव बोदवड रस्त्यावरती आहे. तुम्ही मंदिराच्या जवळच तुम्ही रेल्वे लाईन आहे बघा, म्हणजे इथून रेल्वे तुम्हाला क्रॉस होताना दिसेल. आता मी मंदिरात जाते. नागेश्वर म्हणजेच हे महादेवाचं मंदिर आहे आणि कमीत कमी हे 400 वर्षापूर्वी जुने आहे असं मानलं जातं. तर बांधकाम थोडंसं पडीक आहे आणि थोडीशी कलरिंगची गरज आहे मंदिराला. पण मंदिर खूप शांतता होती. आम्ही म्हणजे दुपारच्या वेळेस गेलो होतो 3 ते 4च्या दरम्यान, त्यामुळे कोणीही नव्हतं. आरामशीर दर्शन झालं. पण हेच जर तुम्ही श्रावण महिन्यामध्ये आले तर सोमवारी तर एवढी भली मोठी गर्दी असते आणि मोठी यात्रासुद्धा इथं भरते. त्याच्यामुळे दर्शन घेण्यासाठी खूप रांगा लागतात. तर इथं हा सुंदरसा नंदी आहे. नंदीच्या लेफ्ट साईडला शिवलिंग आहे, लेफ्ट साईडला पण आणि राईट साईडला पण शिवलिंग आहे. तर इथं आम्ही दर्शन घेतलं. त्यानंतर जसे थोडंसं पुढे गेलो तर लेफ्ट साईडला तुम्ही बघू शकता गणपतीचं शिल्पाकृती आहे आणि राईट साईडला मारुती शिल्पाकृती आहे, म्हणजेच हनुमानाची शिल्पाकृती आहे. जसे समोर आतमध्ये एंटर गेलो, मुख्य गाभाऱ्यामध्ये महादेवाचं भलं मोठं शिवलिंग आणि डेकोरेशन तर खूपच सुंदर केलेलं होतं. आणि आता मी इथं दर्शन घेते. खूप सुंदर, मला खूप आवडलं डेकोरेट केलेलं हे. आणि तुम्हाला सांगू का, इथं हा जो परिसर आहे, या मंदिराच्या परिसरामध्ये, नागेश्वर मंदिरामध्ये वर्षाचे 100 ते 200 लग्न सोहळे जे आहे ते पार पडतात. लग्न समारंभ इथं होत असतात. आमच्याच नात्यामधले खूप सारे लग्न इथं झालेले आहेत. जर तुम्ही भुसावळ साईडला किंवा जळगाव साईडला येत असाल तर वरणगावला येताना या नागेश्वर मंदिराला नक्की व्हिजिट करा. तर आता आपण सप्तशृंगी देवीचं दर्शन घेणार आहोत. तर महादेवाच्या म्हणजेच नागेश्वर मंदिराच्या लागूनच थोडंसं उंचावरती सप्तशृंगी मातेचं हे मंदिर आहे. आणि इथं आता आपण आलेलो आहे. बिलकुल एक मिनिटाच्या अंतरावरती आहे. उंच आहे थोडंसं, पायऱ्या वगैरे नाही आहे, पण थोडंसं उंच भाग आहे. इथं तुम्ही बाईकने किंवा कारने येऊ शकता. एवढं पण काही जास्त लांब नाही आहे. आणि उंच असल्यामुळे तुम्ही सभोवतालचा सर्व परिसर बघू शकता. आता मी आतमध्ये देवीच्या दर्शनासाठी आतमध्ये मंदिरात जाते. तर सप्तशृंगी मातेचं हे मंदिर खूप सुंदर आहे आणि तुम्ही मूर्ती बघू शकता. आज देवीने पिंक कलरचं म्हणजे गुलाबी कलरचं वस्त्र परिधान केलेलं आहे आणि देवीची मूर्ती व्हिडिओमध्ये जरी छोटी दिसत असली तरी खूप मोठी ही प्रसन्न अशी देवीची मूर्ती आहे.
दर्शन घेतलं आम्ही आणि खरंच खूपच सुबक आणि खूपच सुंदर अशी मूर्ती आहे. तर मला वाटलं होतं सप्तशृंगी मातेचं मंदिर म्हणजे फक्त एकच देवी असणार, पण त्याच्याच राईट साईडला, कारण मी फर्स्ट टाईम या मंदिरात आले त्याच्यामुळे मला एवढं माहिती नव्हतं. त्याच्या राईट साईडला तुळजापूरची भवानी माता, त्यानंतर रेणुका माता आणि नंतर लक्ष्मी माता, अशा तीन देव्यांचे म्हणतो ना शिल्पाकृती आहे.
इथं रेणुका मातेचं मंदिर आहे, तुळजा भवानी मातेचं मंदिर आहे, त्यानंतर श्री लक्ष्मी मातेचं मंदिर आहे. आणि एवढ्या प्रसन्न मूर्ती आहे ना इथं, काय माहिती मी हे मंदिर लहानपणी एकदा आलेली असेल, एखाद्या वेळेस आलेली असेल लहानपणी, पण मला आठवत नाही आहे. पण खूप दिवसानंतर या मंदिराला व्हिजिट केली मी, तर खूपच छान वाटतं इथं आल्यानंतर. तर तुम्ही पण या साईडचे असाल किंवा तुम्ही हे मंदिर नक्कीच बघितलं असेल, पण ज्यांना हे मंदिर नाही माहिती किंवा तुम्ही या साईडला जर आले तर नक्की या मंदिराला व्हिजिट करा. खूप छान मंदिर आहे. ट्रेन दिसली का या साईडने? ट्रेन दिसते का मागे?
तर ओव्हरऑल जर म्हणायचं झालं तर नागेश्वर मंदिर जे आहे थोडीशी डागडुजी करण्याची आवश्यकता त्या मंदिराला आहे, पण बाकी मंदिर खूप सुंदर आहे. नक्की व्हिजिट करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.